नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWS मध्ये आपले स्वागत. पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी येथील कृषी सहाय्यक सुनील साळवे यांची बदली झाली असून तरी त्यांच्या जागेवर कृषी सहाय्यक सौ ज्योती फडतडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कृषी सहाय्यक सुनील साळवे साहेब यांनी सातगावसाठी जे उत्कृष्ट काम केले, तसेच शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती देणे, शेती संबंधित मार्गदर्शन करणे, तसेच विविध शासकीय योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी केलेला उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन सातगाव येथील नागरिकांनी त्यांचा सत्कार केला. तसेच नव्याने रुजू झालेले कृषी सहाय्यक सौ ज्योती फडतडे यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तसेच ज्योती फडतडे मॅडम यांनी सांगितले की मी पण आपल्या सातगावसाठी असेच कार्य करून दाखवेन, असे यांनी या ठिकाणी सांगितले व सुनील साळवे साहेब यांनी फडतरे मॅडम यांना सातगावसाठी येथे काम करण्यास शुभेच्छा दिल्या.